घे हवा.
भेटणारच.
एवढा काळजी करणारा नवरा भेटलाय, नशीब लाग. तर मित्रांनो, इकडे चिकन ट्रिपल राईस आहे आणि इकडे चिकन सूप त्याच्यावर भेटलं आहे आपल्याला. लहान आहेस, शाळेमध्ये असताना लई खाल्ले असशील. एक पाय तुटला होता मित्रांनो, तर पप्पाने आणि मी तिला हळद लावून तो बरा केला होता. त्या कुत्रीची जी आई होती ना, तिचा ॲक्सिडेंट पण इकडं झाला होता. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक स्वागत करतो तुमचं monika pratik vlogच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि मोनिकाला शुक्रवारी डिस्चार्ज भेटला आहे. मोनिकाचे सर्व रिपोर्ट्स हे नॉर्मल होते, त्यामुळे ते बोलले की मोनिकाला एका महिन्यासाठी ठेवणार नाहीत. त्याच्यामुळे डिलिव्हरीच्या त्यांनी 5-6 दिवस अगोदर तिला येऊन भेटायला सांगितलं आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, तुम्हाला पाठचा जो आवाज येतो आहे, बॅकग्राऊंड नॉईस जो येतो आहे, तो फॅनचा येतो आहे, कारण की गरम एवढं होतं आहे की गरमीमुळे आपल्याला काही बाकीचं करता पण येत नाही. फॅन पण बंद नाही करू शकत, कारण की फॅन जरा तरी गरम केला तर मग घामाचे पूर्ण धारा डबडबतात आपल्या शरीरातून. त्याच्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या आवाज जरी बॅकग्राऊंड नॉईज जरी येत असला, कारण की मी बघितलं की आपल्या बहुतेक व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड नॉईज हा येतोच, कारण की आपल्याकडे एक्सटर्नल माईक नाही आपल्या व्हिडिओसाठी. मी जो व्हिडिओ शूट करतोय तो मोबाईलमधूनच शूट करतोय. आता पुढच्या महिन्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला एक ॲक्शन कॅमेरा. मित्रांनो, आता लाईट गेली अचानकपणे, कधी जात नाही लाईट आपल्या इकडं. बायकोला कुठं कुठं नेहमी जाते, <laughs> एवढ्या दिवसानंतर आज गेली लाईट.
नेहमीच जाते आणि किती खोटं सांगते नाही. नेहमी
मोनिकाला होतंय लय गरम. घे हवा.
भेटणारच.
एवढा काळजी करणारा नवरा भेटलाय, नशीब लागतं एवढा काळजी करणारा नवरा भेटायला. मारते काय मम्मी पण व्हिडिओ बघती. तर मित्रांनो, लाईट गेले त्याच्यामुळं आपण आता MSEBच्या कस्टमर केअरला नंबर करून बघू, कॉल करून 1912. बघा इकडं वरती नाव पण लिहून येते.
Sorry, the network is congested. आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
मित्रांनो, काल मोनिकाच्या भावानं आईस्क्रीम आणली होती, तिकडं मी गेलो होतो मोनिकाला आणायला तेव्हा, तर तिकडं थोडे खाल्ले थोडे, मग मोनिका इकडं पण घेऊन आली आईस्क्रीम. पूर्ण बघा आईस्क्रीमचा बर्फ झाला आहे.
आली लाईट? कॉल करायच्या अगोदरच आली. कुठलं मागवायचं हेच?
तुम्हाला ट्रिपलच आवडतं ना?
मागव.
मागवते.
प्लेस ऑर्डर फ्रॉम you.
मी नाही करणार. स्वतःला खायचं आणि माझं नाव फसवताय याच्यात.
आता काहीतरी मागवतो आम्ही. एकामध्ये मित्रांनो भात लावला, एकामध्ये काळे घेवडे लावलेत शिजायला, कारण की आपल्याला काळे घेवड्याची आमटी करायची आहे. मोनिकानं मित्रांनो आता फायनली कुकर लावला आहे. आता घेवड्याचे डाळ आणि भात शिजल, त्याच्यानंतर मग घेवड्याच्या डाळीला फोडणी मी देणार आहे आज. आता बाकीचे कपडे बिपडे सुकट टाकून घेतो. मित्रांनो पार्सल मागवलं होतं चायनीज, तर आता जस्ट पार्सल आलं आहे आणि आता आपण हे खाऊन घेऊ. तर मित्रांनो इकडे चिकन ट्रिपल राईस आहे आणि इकडे चिकन सूप त्याच्यावर भेटलं आहे आपल्याला. तर टेस्ट नजारा तर दिसायचं चांगलं दिसतं आहे, बघू आता टेस्ट कशी लागते यांची. आता हे पहिलं फिनिश करू, त्याच्यानंतर मग आपल्याला घेवड्याची आमटी करायची आहे दुपारच्या जेवणासाठी. चला तर मग. तर मित्रांनो आत्ताच जस्ट उठलो आहे, मग आता चहा पितो आणि मग दाढी आणि केस कापायला जातो, कारण की मग परत टाईम भेटणार नाही. आणि 23-24ला जत्रा आहे गावची, मग 24 तारखेला गावाला पण जायचं आहे, तर त्यासाठी मग असा रजाळा अवतार घेऊन गावाला तर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं मग आता पहिला फ्रेश होतो, चहा पितो आणि मग केस कापायला जातो. मोनिकाने चहा केला आहे, आता चहा पितो आणि जातो मग केस कापायला. टोस कुठे आहे?
त्या डब्यात आहे स्टीलच्या.
चला तर मग आता जातो केस आणि दाढी करायला. मोनिका दरवाजा लाव. हो करतो. जातो आता जिन्यातली लाईट चालू करतो.
फिर
कसा दिसतोय मित्रांनो? आत्ता जस्ट घरी आलो, फ्रेश झालो. दाढी केल्यानंतर बघा चेहरा जास्तच म्हणजे बारीक दिसायला लागला आता. आता मग जेवतो. आणि बघा येता येता मोनिकासाठी मी काय घेऊन आलो. मोनिकासाठी मी घेऊन आलोय अपलम चपलम आणि हे बोरकूट. लहानपणी असताना मी पण खूप बोरकूट खायचो, आत्ता पण खातो. ज्या बघा काही लहानपणीच्या आठवणी त्या अजून आम्ही जिवंत ठेवलेत. लहान आहेस, शाळेमध्ये असताना लय खाल्ले असशील.
रोज.
मी पण लय खायचो.
दे इकडं मला पण. तर मित्रांनो, ही बघा घेवड्याची आमटी आज मी बनवणार होतो. एका साईडला मटण ठेवलं आणि एका साईडला घेवड्याची आमटी जरी ठेवली ना मित्रांनो, तर मी खाण्यासाठी प्रेफरेबल घेवड्याच्या आमटीलाच ठेवेन, कारण की माझी खूप जास्त फेवरेट आहे. आणि मित्रांनो, ही घेवड्याची आमटी बनवण्याची पद्धत आहे ना ती अत्यंत वेगळी आहे. ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकल्या चालत नाही का टमाटर टाकल्या चालत नाही. हिला फक्त बनवताना तुम्हाला लसणाची आणि सुक्या खोबऱ्याची फोडणी द्यावी लागते आणि त्याच्यामध्ये आपला घाटी मसाला घरी बनवलेला टाकावा लागतो. त्याच्यामुळे ही आमटी अत्यंत अप्रतिम लागते चवीला. हे बघा मित्रांनो, आता मोनिकानं पापड पण तळलेत घेवड्याच्या आमटीवर खायला. मग आता हे दोन्ही संपवतो आणि मग आपला व्हिडिओ पुढं कंटिन्यू करू आपण. मी बसतो आपल्या बिल्डिंगच्या इकडं. तर बायकोचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता सलूनला जाऊन आलात, मग मी पण आता पार्लरमध्ये जाऊन येते. त्याच्यामुळे मोनिका आता पार्लरमध्ये गेले, मी तिची वाट बघत बिल्डिंगच्या खाली थांबलो आहे. तर मित्रांनो, ही आपली सायकल, ज्या कुत्रीला आता आपल्या इकडे 10-12 वर्ष झाली. तिचा एक पाय तुटला होता मित्रांनो, तर पप्पाने आणि मी तिला हळद लावून तो बरा केला होता. आणि मित्रांनो, या कुत्रीची जी आई होती ना, तिचा ॲक्सिडेंट पण इकडं झाला होता. हा रस्ता नवीनच चांगला झाला होता. मित्रांनो, आता झालो आहे घरी आणि आपला व्हिडिओ करूया आता इकडे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.